माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज बुधवार, विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. गुंतले मी गुंतले संसारात गुंतले, गुंतले मी गुंतले संसारात गुंतले. देवाने दिले मला दोन डोळे, देवाने दिले मला दोन डोळे, कधी नाही पाहिले रूप सावळे, कधी नाही पाहिले रूप सावळे. गुंतले मी गुंतले हो संसारात गुंतले, गुंतले मी गुंतले संसारात गुंतले, गुंतले मी गुंतले संसारात गुंतले. देवाने दिले मला दोन हात, देवाने दिले मला दोन हात, कधी नाही वाजवले टाळी भजनात, कधी नाही वाजविले टाळी भजनात. गुंतले मी गुंतले हो संसारात गुंतले, गुंतले मी गुंतले संसारात गुंतले, गुंतले मी गुंतले संसारात गुंतले. देवाने दिले मला दोन कान, देवाने दिले मला दोन कान, कधी नाही ऐकले मी पोथी पुराण, कधी नाही ऐकले पोथी पुराण. गुंतले हो गुंतले संसारात गुंतले, गुंतले मी गुंतले संसारात गुंतले, गुंतले मी गुंतले संसारात गुंतले. देवाने दिले मला पाच बोट, देवाने दिले मला पाच बोट, कधी नाही केलं मी खरं खोटं, कधी नाही केलं मी खरं खोटं. गुंतले मी गुंतले हो संसारात गुंतले, गुंतले हो गुंतले मी संसारात गुंतले, गुंतले हो गुंतले मी संसारात गुंतले. देवाने दिले मला सुंदर शरीर, देवाने दिले मला सुंदर शरीर, कधी नाही पाहिले देवाचे मंदिर, कधी नाही पाहिले देवाचे मंदिर. गुंतले मी गुंतले हो संसारात गुंतले, गुंतले हो मी गुंतले संसारात गुंतले, गुंतले हो गुंतले मी संसारात गुंतले. देवाने दिले मला सुंदर दोन ग पाय, देवाने दिले सुंदर दोन पाय, कधी नाही केले मी पंढरीची वारीची सोय, कधी नाही केले मी पंढरीची वारीची सोय. गुंतले मी गुंतले हो संसारात गुंतले, गुंतले हो गुंतले मी संसारात गुंतले. तुका म्हणे ऐशा बाया, जन्मी येऊन गेल्या तरी वाया, तुका म्हणे ऐशा बाया, जन्मी येऊन गेल्या त्यारे वाया. गुंतले मी गुंतले संसारात गुंतले, गुंतले मी गुंतले संसारात गुंतले, गुंतले मी गुंतले संसारात गुंतले. विठ्ठल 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 विठ्ठल.